नमस्कार भक्तांनो, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये. सर्वात आधी तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. येत्या 26 ऑगस्ट 2024च्या दिवशी आपल्याला कृष्ण जन्माष्टमी साजरा करायचा आहे. तर कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी असं कोणता उपाय करणार आहे ज्यांच्या आयुष्यामध्ये आई बाबा होण्याचा जे सुख आहे ते प्राप्त होत नाही आहे किंवा जे कन्सिविंगमध्ये ज्यांना प्रॉब्लेम होत आहे, ज्यांना संतती प्राप्तीसाठी जे ट्राय करत आहे त्यांच्यासाठी एकदम सर्वोत्तम उपाय मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे. कृष्ण जन्माष्टमी म्हणजे प्रत्येकाला असं वाटतं की आपलं आयुष्य वाढावं, आपल्या आयुष्यामध्ये संतती प्राप्त होण्याची, आईबाबा होण्याची सर्वांची खूप इच्छा असतात. पण काही कारणामुळे जे आजकालचं लाईफस्टाईल आहे, पण सर्वात मोठा जो त्याच्यामध्ये कारण आहे जे की आज खूप जणांना IVFद्वारे म्हणजे प्रेग्नन्सीसाठी ट्राय करावं लागतं, तर ते जे आहे तो आहे जीन्स घालणं. जीन्स जेवढं टाईट फिटिंगचे जीन्स घालतात आजकालचे जे महिला आहेत, लेडीज आहेत, जे काही मुली वगैरे आहेत, त्याच्याने काय होतं की ती टाईट जीन्स घातल्यामुळे त्यांचा जे गर्भपिशवी आहे ते कुठं ना कुठं संकुचित होत जाते, लहान होत जाते आणि तेव्हा कन्सिविंगमध्ये प्रॉब्लेम येतो. म्हणजे गर्भपिशवी जर मोठी असली तर कन्सीव्ह होतो, पण त्याला टाके घालतात. पण जर गर्भपिशवी आपली छोटी झाली तर त्यामुळे कन्सिविंग प्रॉब्लेम होतो, कन्सिविंग होत नाही. त्याच्यामुळे जे टाईट जीन्स घालतात आणि ते कंटिन्यू घालतात. जे कॉलेज जाणारी मुली आहेत, कोचिंगला जातात, कॉलेज आहेत, कुठेही आहे, एरवी पण जे घालतात मुली, जास्त टाईट जीन्स घातल्याने जे आपलं गर्भपिशवी आहे तो त्याचा आकार छोटा छोटा छोटा. आता 1-2 दिवस तुम्ही ट्राय केलं तर काही होत नाही तसं, तुम्ही कधी कधी घालत असेल तर काही प्रॉब्लेम नाही. पण जे मुली रोज घालतात, एक दिवस आड घालतात, तर त्यांना असे प्रॉब्लेम येतात. चल ठीक आहे, आता लाईफस्टाईल सगळ्यांची चेंज झालेली आहे तर त्याला आपण काही करू शकत नाही, पण त्यासाठी ते एक वेगळं पॉईंट झालं. हा तर पॉईंट ह्याच्यामध्ये येतच नाही सेवामध्ये, पण जे मला असं वाटतं नाही, मी ऐकलेलं आहे मार्गदर्शनामुळे, मार्गदर्शन जर केलं जातं केंद्राकडून त्यामध्ये हे सांगण्यात आलेलं आहे की ह्या कारणामुळे कन्सिविंगमध्ये प्रॉब्लेम होतो. आधीच्या बाया कसं साड्या घालायचं, सुटसुटीत असायचं, खालचा जे भाग आहे आपला पोट किंवा जे पिशवी गर्भपिशवीचा भाग आहे त्याच्यावर ताण पडायचं नाही, त्याच्यामुळे इझिली त्यांच्या डिलिव्हरी पण व्हायच्या आणि कन्सिविंग पण त्यांना व्हायचं. अशा आजकालची अशी प्रॉब्लेम आहे. तर त्यासाठी आपण येत्या 26 तारखेला असं कोणता उपाय, कोणती सेवा करणार आहे स्वामी समर्थ केंद्रानुसार, जेणेकरून तुमची जी इच्छा आहे संतती प्राप्तीची ती लवकरात लवकर पूर्ण हो. आणि हे सेवा करून खूप खूप लोकांना याचा अनुभव आलेला आहे. खूप लोक ग्रुपवरती, जे ग्रुप असतात आमचे केंद्राचे, त्यांच्यावर मॅसेज, फोटो, बाळांचं फोटो समेत ते आपली कहाणी सांगत असतात की कसं ते किती वर्षापासून एका महिला आहेत, त्यांना लग्नाच्या 30 वर्षांनंतर बाळ झालेलं आहे, संतती बाळ झालेलं आहे, त्याही ह्या सेवा केल्यानंतर. तर त्यामुळे म्हणलं की त्याला तुमच्यासोबत ही शेअर करू आपण कोणत्या सेवा आहे. तर कृष्ण जन्माष्टमीला आता श्रावण पण चालू आहे, तर सर्वात पहिली जी सेवा आहे, ह्याचा जे मूळ पाया आहे तो आहे आपली नित्यसेवा. तुम्ही कोणत्याही उपाय करा, तुम्ही कोणत्याही स्वामींच्या सेवा करा, पण जर तुम्ही नित्यसेवा नाही करत तर ते सेवा पूर्ण केला जाणार नाही, म्हणजे ते पूर्ण झालेत म्हणून असं गृहीतच धरलं जाणार नाही. कारण स्वामी महाराजांचं एकच असतं की जो मूळ पाया आहे, जो मूळ सेवा आहे त्यांची, ते करणे गरजेचं आहे. इतर तुम्ही जर तुम्ही केंद्रात जाता, तुम्हाला कोणत्याही सेवा देत असतील तर हे जे सेवा आहेत ते मूळ आहे. ते कोणत्या सेवा आहे? रोज स्वामी चरित्र अध्यायाचे 3 अध्याय, स्वामी चरित्र जे आपलं पुस्तक आहे त्याचं 3 अध्याय क्रमशः 1 2 3 आज केला, 3 4 5 6 परत 7 8 9 असं क्रमशः डेली 3-3 अध्याय करायचा आहे आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. हे जे 2 सेवा आहे ह्याला नित्यसेवा म्हणलं जातं आणि हे करणं गरजेचंच आहे, म्हणजे कंपल्सरी तुम्हाला करावं लागणार आहे, तेव्हाच तुम्हाला तुमची सेवा जी आहे पूर्तताला जाणार आहे, ते सेवा ग्राह्य धरला जाणार आहे. अदरवाईज तुम्ही दुसरी जी सेवा दिलेली ते केलं आणि नित्यसेवा जर नाही केली तर त्याचा तुम्हाला अनुभवसुद्धा येणार नाही आणि तुम्ही म्हणणार की मी सेवा तर केली पण मला काही मिळाले नाही, किंवा ज्याच्यासाठी मी सेवा केली ते माझे जे ध्येय आहे ते पूर्ण झालेलं नाही आहे. त्याच्यामुळे नित्यसेवा करणे खूप गरजेचं आहे. त्यानंतर दुसरं आहे की आता श्रावण चालू आहे. श्रावणमध्ये तुम्ही जर महादेवांचा रुद्र अभिषेक करत असाल तर रुद्र अभिषेकचं जे पाणी आहे, जे अभिषेक तीर्थ आहे, पाणी म्हणल्याशिवाय पाणीसुद्धा जेव्हा देवाच्या अंगावर पडतो तेव्हा त्याला तीर्थ असं मान्यता प्राप्त होते. तर जे तीर्थ आहे महादेवाचा रुद्राभिषेकाचा तो तुम्हाला प्यायचा आहे. हजबंड वाईफ दोघांसाठी आहे ही सेवा. म्हणजे पाणी तीर्थ जे आहे ते तुम्हाला दोघांना सेवन करायचं आहे. पूजा तर तुम्ही एकटे जर केली किंवा जेंट्स केला किंवा लेडीज केली किंवा दोघीही केलं तर काही हरकत नाही. पण समजा आपले जे पुरुष आहेत ते कामासाठी बाहेर गेलेले आहे आणि बाईला जर वेळ भेटत असेल किंवा घरी असेल किंवा जॉब असेल त्यांचाही आणि त्यांना जर वेळ भेटत असेल तर कोणीही एकजण पूजा केलेलं चालेल, पण जे तीर्थ आहे ते दोघांनाही प्यायचं आहे. मग महादेवांचं जे रुद्राभिषेक केलेलं जे तुम्हाला तीर्थ आहे त्याचं सेवन करायचं आहे. सर्वात पहिला पॉईंट होता आपला नित्यसेवा. दुसरा पॉईंट आहे महादेवाच्या पिंडीवरचा अभिषेक आपल्या दोघांना घ्यायचा आहे. तिसरा पॉईंट आहे की आपले जे पुरुष सूक्त आहे, पुरुष सूक्त हे 1 वेळा किंवा 16 वेळा आपले जे बाळकृष्ण आहे आपल्या मंदिरात, तुमच्या मंदिरामध्ये प्रत्येकाच्या घरात बाळकृष्ण असतो, ते लग्नात दिलं जातो ॲक्च्युली. तर तो बाळकृष्णाची मूर्तीवर आपल्याला अभिषेक करून आता त्याचा तीर्थ घ्यायचा आहे. ते नित्यसेवा वेगळी झाली, I mean त्याच सेवेमध्ये मोडला गेला नित्यसेवा.
त्यानंतर महादेवाच्या पिंडीवरचा अभिषेक. त्यानंतर जी बाळकृष्णाची मूर्ती आहे, आता आपल्या देवारामधली जे बाळकृष्णाची मूर्ती आहे त्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे आपल्याला. रोज करा किंवा एकादशीला करा किंवा पौर्णिमेला करा. तुम्ही जर तुम्हाला खूप इच्छा आहे की लवकरात लवकर आपल्याला संतती प्राप्त हो, तर तुम्ही रोज करा. खूप कमी वेळ लागणार आहे, वेळ काहीच लागणार नाही. करायला तरी बसा तुम्ही, पण वेळाचा काही अर्थ नाही आहे. तुम्हाला जर हवं असेल एखादी गोष्ट, तुम्ही कितीही वेळ द्या, तुम्ही नक्की ते करणार आहे. तर बाळकृष्णाची जी मूर्ती आहे त्या बाळकृष्णाच्या मूर्तीवर आपल्याला एक वेळा, शक्य झालं तर एक वेळा, नाही तर 16 वेळा तुम्ही पुरुषसूक्त म्हणून अभिषेक करा बाळकृष्णाचा. आता अभिषेक तुम्ही पंचामृत नाही केलं तरी चालेल किंवा साधा पाणीही तुम्ही जर अभिषेकाला वापरलं गेलं तर तेही चालणार आहे, काही हरकत नाही. तर 16 वेळा किंवा एक वेळा तुम्हाला जे शक्य झालं, वेळ असेल तर 16 वेळा करा, खूप जास्त प्रभावी असणार आहे तो. आणि जर नाही वेळ आहे, जॉब आहे, तुमच्या टाईमनुसार तुम्ही एक वेळा केलं तरी चालेल. तर एक वेळा किंवा 16 वेळा पुरुषसूक्त म्हणून बाळकृष्णावरती अभिषेक करायचा आहे, त्याचा तीर्थ आपल्याला बनवायचा आहे. त्यानंतर आपल्याला गोविंद दामोदर माधवेती हा गोविंद दामोदर एक स्त्रोत आहे जे नित्यसेवा पुस्तिकामध्ये आहे, तो एक वेळा म्हणा किंवा 5 वेळा म्हणा तरी चालेल. स्वामी समर्थांचा जप आपल्याला करायचा. स्वामी समर्थ स्वामी समर्थ यांचा एक माळ जप करा किंवा 5 माळ जप करून तुम्ही त्याच्यावरती त्याच मूर्तीवर, बाळकृष्णाच्या मूर्तीवरच स्वामी समर्थाचा जप करताना एक वेळा करा किंवा 5 वेळा करा. तीर्थ आपल्याला तो अभिषेक घालायचा आहे बाळकृष्णाच्या मूर्तीला. गोविंद दामोदरचा एक वेळा म्हणा तुम्ही किंवा 5 वेळा हा स्रोत म्हणून अभिषेक घालायचा आहे बाळकृष्णाच्या मूर्तीवर. त्यानंतर पुरुषसूक्त एक वेळा म्हणा किंवा 16 वेळा म्हणून अभिषेक घालायचा आहे आपल्याला बालकृष्णाच्या मूर्तीवर. आणि त्यानंतर आपल्याला संतान गोपाल मंत्र म्हणून असं म्हणलेलं आहे, तो सुद्धा तुम्ही एक माळ करा किंवा 5 माळ त्या मंत्राचा जप करून आपल्याला बालकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. तर तुम्हाला टोटल 6 सेवा दिलेली आहे. एक नित्यसेवा, दुसरा महादेवाच्या पिंडीवर जे अभिषेक आहे, आता श्रावण आहे तर त्याच्यासाठी सांगितलं गेलेलं आहे, तो सुद्धा चांगला असणार आहे, तो दुसरी सेवा. तिसरी आपली पुरुषसूक्त आहे, चौथा आपलं जे गोविंद दामोदर आहे तो आहे, पाचवा आहे आपलं बाळकृष्णावरती संतान गोपाळ मंत्र याचा अभिषेक करायचा आहे आणि सहावा आहे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक वेळा किंवा 5 माळ किंवा एक माळ जप करत बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. हे सगळं अभिषेक झाल्यानंतर जो तीर्थ तयार होतो तो तीर्थ तुम्ही दोघांनी प्यायचा आहे. नवरा बायको दोघांनी या तीर्थाचं सेवन करा. लवकरात लवकर तुम्हाला याची प्रचिती खूपच येणार आहे, कारण करोडो लोकांचा अनुभव आहे. तर तुम्हाला सुद्धा स्वामी नक्कीच आशीर्वाद देणार आहे. तर नक्की करा. आता हे व्हिडिओ त्यासाठीच बनवलेला आहे, कारण येत्या तुम्ही असं पौर्णिमेला करा, एकादशीला करा किंवा रोज करा, पण जी खास आपली संधी आपल्या हातात येणार आहे तो आहे कृष्ण जन्माष्टमी. तर त्या दिवशी तर तुम्ही करा, म्हणजे ह्याचं जे पुण्य आहे किंवा ह्याची जे फलप्राप्ती आहे खूप जास्त लवकर तुम्हाला भेटणार आहे. त्यामुळे मग मी हे व्हिडिओ आज बनवलेला आहे. तर नक्की करा तुम्ही हे सेवा आणि सगळ्यांना अनुभव आलाय तर तुम्हाला नक्की अनुभव येणार आहे. या व्यतिरिक्त तुम्ही ह्या सेवा तर करणारच आहे, या व्यतिरिक्त तुम्हाला असं वाटत असेल की नाही अजून काही करायचं आहे, जर जे शक्य झालं तर तुम्ही ह्या ज्या एडिशनल सेवा मी तुम्हाला सांगणार आहे अजून, तर तेही तुम्ही करा. पंचमहायज्ञ करा, पंचमहायज्ञ तुम्ही करू शकता. तुमचे जे कुळदैवत आहे त्यांची तुम्ही सेवा करा, कारण कुळदेवतांचा एवढा आशीर्वाद असतो आपल्यावरती आणि त्यांचा अडथळाही एवढा असतो, कारण की कुळदैवत आपल्या कुळाचे दैवत आहे, ज्यांच्यामुळे आपलं कुळ आलेलं आहे, पूर्ण आतापर्यंत आपण आलेले आहे. तर कुळातल्या प्रत्येक व्यक्तीने त्यांची पूजा केलेली आहे, त्यांची साधना केलेली आहे आणि त्यांना त्या सगळ्या गोष्टी प्राप्त झालेल्या आहेत. जर आपण नाही केलं तर कुळदैवत आपले नाराज होऊन जातात आणि आपले जे कामं आहे ते मार्गी लागत नाही. ते संतान प्राप्ती असो, नोकरी असो, विवाह असो, कोणताही काम आपलं होत नाही. एवढं खूप एवढं अडथळा म्हणजे एवढं प्रॉब्लेम क्रिएट होतो जर तुम्ही कुळदैवताचा मान सन्मान केलेला नाही आहे किंवा त्यांना खुश केलेला नाही आहे. खंडोबाचा मान सन्मान करा, त्यासाठी दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचा, जेणेकरून की कुळदैवत तुमचे प्रसन्न व्हावं. तर ह्या एडिशनल सेवा आहे जे तुम्ही नक्की करू शकता. वर्षातून एकदा तुमचे जे कुळदैवत आहे, कुळदेवी आहे, तिकडे जाऊन त्यांचा मान सन्मान करून आशीर्वाद घेऊन त्यांचा नक्की या. ह्या सगळ्या गोष्टी आहे, तो ॲडिशनल आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही नक्की करा आणि खूप लोकांना जर आलेला अनुभव तर तुम्ही सुद्धा करायला हरकत नाही आहे. आणि हा सेवा मी नाही सांगत मनाने, हा गुरुमाऊलींनी सांगितलेली ही सेवा आहे, तर नक्कीच करा. फक्त ते सांगतायत आणि ते जनापर्यंत पोहोचवायचं काम ते स्वतः करतात, पण जेवढं जास्त झालं तेवढं प्रचार प्रसार आम्ही सुद्धा या मार्गात करणार आहेत यूट्यूबद्वारे. त्यामुळे त्यांचीच ही एक सेवा आहे जे मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि ज्यांना तुमच्या फॅमिली मेंबर्समध्ये आजूबाजूला ज्यांना असं तुम्हाला वाटतंय की ज्यांना संतान प्राप्तीची इच्छा आहे आणि होत नाही आहे खूप दिवसापासून, तर त्यांना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ.